याच्याहून जनतेनं लक्षात घेतलं पाहिजे, जनतेनं शिकायला पाहिजे. 14 पक्षाचा सरकार तिकडे केंद्रात आहे. आम्ही आता 3-4 पक्षाचं सरकार राज्यात आहे आणि गावातले लोक दोन गटात भांडत राहतात. कार्यकर्ते एकमेकाची हमरी तुमरी काढत असते, कार्यकर्ते एकमेकाला मारत असतं. नेते कधी एकत्र होईल हे सांगता येत नाही. त्याच्यानं नेत्यावर निष्ठा न ठेवता आपल्या बापावर निष्ठा ठेवा म्हणजे झालं. याच्याहून जनतेनं लक्षात घेतलं पाहिजे, जनतेनं शिकायला पाहिजे. 14 पक्षाचा सरकार तिकडे केंद्रात आहे. आम्ही आता 3-4 पक्षाचं सरकार राज्यात आहे आणि गावातले लोक दोन गटात भांडत राहतात. कार्यकर्ते एकमेकाची हमरी तुमरी काढत असते, कार्यकर्ते एकमेकाला मारत असतं. नेते कधी एकत्र होईल हे सांगता येत नाही. त्याच्यानं नेत्यावर निष्ठा न ठेवता आपल्या बापावर निष्ठा ठेवा म्हणजे झालं.